हां, चला नेक्स्ट.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हे बघा, तुमचे डॉक्युमेंट वगैरे सगळे बघितले मी. हां, सगळं चांगलं आहे. तुम्हाला कामाचा अनुभव पण आहे. हां, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाची अचूक उत्तरे द्या. त्याच्यानंतर जेवढे सदस्य कॅन्डिडेट असतील त्याच्यापैकी ज्याने ज्याने अचूक उत्तरे दिली त्याच्यामधून आम्ही एका जणाची निवड मॅनेजर या पोस्टसाठी करणार आहोत. हां, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आपली कंपनी फार मोठी आहे आणि जबाबदारी पण तेवढीच आहे.
तुम्ही त्याची काहीच काळजी करू नका सर. लय मोठ्या अनुभवाचं गठुडं माझ्याजवळ आहे. हां, त्याच्यामुळं आपली कंपनी कशी उंचीवर अजून टॉपवर टॉपवर जाईल याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल.
बरं, मला एक सांगा, तुम्ही पहिली कंपनी का सोडली?
हां सर, हे महत्त्वाचा प्रश्न आहे. सर, तुम्ही मला कंपनीत कामावर ठेवलं तर ज्या पदावर ठेवलं त्या पदाची जी जबाबदारी ती माझ्याकडून तुम्ही करून घेतली पाहिजे. ते काम तुम्ही मला सांगितलं तर हरकत नाही. परंतु ज्या कंपनीत होतो मी त्या कंपनीत मला काम होतं गाडी पुसणे, गाडी धुणे, कुत्र्याला फिरवून आणणे, दळण आणणे, भाजीपाला आणणे, किराणा आणणे, लेकराला ट्युशनला सोडणे, शाळेत सोडणे, हां, असे कामं होते सर. खरकटं फेकून देणे बाहेर, असे कामं होते सर. त्यामुळं मी काय केलं, ती कंपनी सोडून दिली सर. हां.
बरं बरं, मी तुम्हाला आता तीन प्रश्न विचारतो. मला एक सांगा, भारताच्या पहिले भारत भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
हां सर, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे होते सर. हां.
अगदी बरोबर उत्तर आहे. खूप सुंदर उत्तर आहे आणि बरोबर आहे. सुंदर म्हणल्यापेक्षा बरोबर उत्तर आहे. दुसरा प्रश्न तुम्हाला मी विचारतो, भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं?
सर, प्रयत्न तर बऱ्याच वर्षापासून चालू होते सर, पण 1947ला भारत स्वतंत्र झाला सर. हां, 15 ऑगस्ट 1947.
अगदी बरोबर उत्तर आहे. आणि तिसरा प्रश्न, पृथ्वी गोल आहे का नाही?
सर, पृथ्वी गोल आहे का नाही यावर संशोधन चालू आहे सर, पण अजूनपर्यंत कोणी सिद्ध करू शकलं नाही सर. हां, सगळे म्हणतात गोल आहे, गोल आहे. हां सर.
तुम्ही तिन्ही प्रश्नाची उत्तरे अचूक दिलेली आहेत. तर मला सांगा, तुमच्या पगाराची अपेक्षा वगैरे काय आहे?
नाही, तसं काय नाही सर. तुम्ही तुमच्या मनानं मला सांगा की इतकी इतकी तुम्ही मला सॅलरी देऊ देऊ शकता किंवा वर्षाचं पॅकेज बी सांगून द्या, म्हणजे जे मला परवडेल ते मी तुम्हाला सांगेल सर. हां, तुम्हाला जे योग्य वाटेल, माझं काम बघून, माझी क्वालिफिकेशन वगैरे बघून, माझे कामाबद्दलचे प्रेम, तळमळ, आत्मीयता बघून तुम्ही मला पगार देऊ शकता सर. हां, पण आपली एक अट आहे सर, घरचं दळण आणणार नाही, गाडी पुसणार नाही, गाडी धुणार नाही, कुत्र्याला हिंडवाय नेणार नाही, खरकटं फेकून देणार नाही, किराणा सामान आणणार नाही. ऑफिसचं जे काम आहे, सकाळी 10:30 11 वाजता ऑफिसला येईल, 5 वाजेपर्यंत ऑफिसचं काम रेग्युलर करील, त्या कामामध्ये एकही त्रुटी ठेवणार नाही. हे आपल्याला जमेल सर, पण बाकीचे कामं आपण करणार नाही.
चालेल चालेल, काय हरकत नाही, तुम्ही बसा, बाहेर बसा.
Thank you sir.
हां, चला नेक्स्ट.
हो, झाला का तुमचा इंटरव्ह्यू? झाला झाला, इंटरव्ह्यू झाला. काय विचारलं साहेबानं? अहो, अगदी सोपे प्रश्न आहेत, सोपे प्रश्न विचारले. मी तुमच्या कानात सांगतो. पहिला प्रश्न होता, भारताचे पंतप्रधान कोण? दुसरा प्रश्न होता, भारत कधी स्वतंत्र झाला? आणि तिसरा प्रश्न होता, पृथ्वी गोल आहे का नाही? तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बऱ्याच वर्षांपासून प्रयत्न चालू होते, परंतु 1947ला यश आले. आणि तिसरा प्रश्न असा होता, पृथ्वी गोल आहे का? तर मी असं म्हणालो की पृथ्वी गोल आहे का नाही हे म्हणजे अजून सिद्ध झालेलं नाही, बरेच संशोधक त्यावर संशोधन करत आहेत. हां, हे असे तीन प्रश्न होते. अगदी सोपे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे काही काळजी करण्याचं कारण नाही. बरं बरं बरं, धन्यवाद. May I come in, sir?
या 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 या. तर ऐका, तुमचं क्वालिफिकेशन आम्ही बघितलं. मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे. तिन्ही प्रश्नाचे उत्तर जर तुम्ही बरोबर दिले तर जेवढ्या जेवढ्या कॅन्डिडेटने बरोबर प्रश्नाचे उत्तर दिले त्यामधून एका कॅन्डिडेटची मॅनेजर या पदासाठी निवडून त्यांचं निवड करण्यात येईल. हां, तर तुमचं नाव काय?
सर, माझं नाव पंडित जवाहरलाल नेहरू.
तुमचा जन्म कधी झाला?
सर, प्रयत्न तर बऱ्याच वर्षापासून चालू होते सर, पण 1947ला यश आलं सर.
तुम्ही मूर्ख आहात का हो? हां, नाही, पागल आहात का तुम्ही? पागल आहात का जरा? हां.
सर, संशोधन चालू आहे सर, परंतु अजूनपर्यंत काही संशोधन पूर्ण झालं नाही सर आणि अजूनपर्यंत कोणी सिद्ध करू शकलं नाही सर.
पळ, चल, पळ, पळ, बाहेर, चल. काही सांगायला लागला, बघ.